काल खासदार Pratibha Dhanorkar यांनी केलेलं वक्तव्य थेट तुम्ही ढवळाढवळ करण्याचा आरोप त्यांनी केलेला आहे चंद्रपूरमध्ये. तुम्ही नेते आहात तिथले.
असं आहे, <clears throat> गेली 25 वर्ष मी तो जिल्हा सांभाळतो आहे. Pratibha Dhanorkar 6 वर्षापूर्वी पक्षात आले आहेत. तिथे असलेले जुने जाणते कार्यकर्ते, ज्यांनी पक्ष सांभाळले गेले अनेक वर्ष, ज्यांच्या भरोशावर पक्ष वाढतो आहे आणि शिल्लक आहे, अशा लोकांना बाजूला सारून पक्ष पुढे जाईल का, हा खरा प्रश्न आहे. आणि या सगळ्यांसाठी गेली 20 वर्ष पक्षाची स्थिती कमकुवत असताना भक्कमपणे पक्षाला मजबूत करण्याचं काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे. हे महाराष्ट्रातील आणि जिल्ह्यातील सर्व जनतेला ठाऊक आहे. अलीकडे झालेल्या नगर परिषदेमध्ये मी जीव ओतून काम केलं. नगण्य असा सहभाग खासदारांचा त्या ठिकाणी होता. हे तिथल्या आमदार खासदारांना माहीत आहे, आपल्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे त्यानंतर जे काही नगराध्यक्ष झाले, उपनगराध्यक्ष झाले, हे सर्व ज्यावेळेस आलं तर आम्ही विचार विनिमय करून मी जरी मेहनत केली असली तरी हे केलं. याही निवडणुकीमध्ये जवळपास 55-60 जागेपर्यंत आमच्या दोघांच्या सह्यानंतरच AB form वितरित झाला. त्यांनी सही केली, माझी सही झाली आणि प्रदेशाध्यक्षांचा आदेश होता की जिल्ह्यातील दोनही नेत्यांच्या संमतीनेच उमेदवारींचं वाटप झालं पाहिजे. आणि जवळपास 60 जागेवर दोघांनी सही करून आम्ही उमेदवार ठरवले. 6 जागेमध्ये ज्यावेळेस प्रश्न आला त्यावेळेस वसंतराव पुरकेजी त्यांच्याकडे गेलेत आणि त्यांनी फार तांडव करून आमच्या माझ्याजवळच्या जे शिवानीताई बरोबर लोकसभेच्या उमेदवारीसाठी गेले त्यांचे तिकिटासाठी त्यांनी प्रचंड आग्रह धरला त्यांचे तिकीट कापायसाठी आणि ते सक्सेस झालं. मी फार उगीच भांडण पक्षातला काहीतरी वाढवू नये म्हणून मी शांत राहिलो आणि त्यातील 2 लोक निवडून आले आणि त्यामुळेही प्रचंड नुकसान पक्षाचं त्या ठिकाणी झालं. आणि मला वाटतं की या मला वाटतं कुठलंही भांडण नाही, त्यांचा गैरसमज आहे. मी काय मेहनत घेतली आणि मी कुणाच्याही दरवाजात कुठल्याही नगरसेवकाला बोलवलं नाही, म्हणजे गेलो नाही, स्वतःहून ते नगरसेवक तिथे आले. आता हायकमांड येईल, त्या नगरसेवकांना प्रत्यक्ष विचारेल की कोण कोणाला घेऊन गेले. शेवट नेतृत्व खासदार झाले म्हणजे काही जिल्ह्याचे किंवा लोकसभेचे मालक ठरत नाहीत. तेथील कार्यकर्त्यांना सांभाळणं हे नेत्यांचंही काम आहे आणि खासदारांचंही काम आहे. आम्ही गेली 25 वर्ष जिल्हा सांभाळतो आहे आणि अशा वेळेस थोडा संयम ठेवून काम करावं लागतं. प्रत्येक कार्यकर्त्याला पटत नसेल तरी तो मला माझा विरोध केला उमेदवारीला म्हणून त्याचं तिकीट कापणं आणि त्याला बाजूला सारणं हा सुद्धा जुन्या कार्यकर्त्यावर वैचारिक मतभेद असू शकतात. पक्षाच्या दृष्टीनं विचार करणं अत्यंत महत्त्वाचं असतं, परंतु तो विचार मला दिसत नाही. तर जुना इतिहास जर मी काढायला गेलो तर कारण मीच आणलं आहे त्यांना, बाळू धानोरकरजींना पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी सुरुवात मीच केली आणि प्रवेश झाला. आता प्रतिभांना येऊन सुद्धा 6 वर्षच झालेत, पण अख्खा जिल्हाच माझा आणि मी म्हणेल तसं होईल असं होणं शक्य नाही. कोणी ते कुठल्याही पक्षाचं नेतृत्व ते मान्य करणार नाही. सगळ्यांना मिळून मिसळून काम करावं लागतं, तेव्हाच रिझल्ट येतो. दोन शब्द बाजूला आपण तिखट बोलण्यापेक्षा संयमाने बोलणं हे अत्यंत आवश्यक असतं असं मला वाटतं. काल ज्यांनी जे काही स्टेटमेंट केलं असेल त्यामध्ये त्यांच्या गैरसमजातून झालेलं ते स्टेटमेंट असावं. त्यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे खासदारांचा आणि भविष्य खूप मोठं आहे त्यांच्याकडे, त्यांच्या वयानुसार राजकीय संयम ठेवून बोलावं. उलट मी जर असं म्हटलं की जे नगरसेवक आहेत त्यांना जर सोडलं तर सर्वच नगरसेवक माझ्याकडे येतील, एक 2-4 सोडलेत, पण आपल्याला तसं करायचं नाही. कोणाला स्वतः खासदार जाऊन त्यांना जबरदस्तीनं गाडीत बसवून आपल्या घरी घेऊन गेलेत हेही त्या लोकांना माहीत आहे. त्यातील अनेकांनी मला फोन करून सांगितलं. मी म्हटलं की तिथे ते नेले तरी ते खासदार आहेत पक्षाचे, तुम्ही ते जबरदस्ती नेवत की तुम्ही कशाने नेवत, पण ते जाऊ देत, कारण शेवट आपल्याला एकत्र यायचं आहे आणि एकत्र येऊनच तो चंद्रपूरचा मेयर आपल्याला करायचा आहे. ही त्यामागची आमची भूमिका होती, कालही होती, आजही आहे. आणि मला वाटतं तो गैरसमज काही झाला असेल तर तो दूर करू. आणि मी तर म्हटलं की जे काही नगरसेवक आहेत ते एकत्र बसतील, नेत्यांची गरज नाही. नगरसेवक एकत्र बसून हायकमांडच्या बरोबर बसून कोण महापौर ठरवायचा, कोण गटनेता ठरवायचा ते त्या सगळ्यांनी सांगतील आणि त्याप्रमाणेच करावं लागेल. उद्या मी माझ्याकडेही लोक संशयाने बघतात, मी पक्ष सोडून जाईल, त्यांच्याकडेही लोक संशयाने बघतात, ते पक्ष सोडून जाईल, अशी अफवा होतात, चर्चा होतात. आम्ही नेते लोक उद्या पक्ष सोडून जाऊ, पण कार्यकर्ता मात्र जमिनीवर असतो, तो पक्षाचा आधार असतो. हे कोण कुठे पडतील कोणाचाच भरोसा नाही, आमचाही नाही कोणाचा नाही, कारण आजच्या परिस्थितीमध्ये असं लोकांचा समज आहे, तो फार मोठा लोकांमध्ये तशी चर्चा आहे. आम्हाला आमच्यापेक्षा नेते गेलेत हव्यावर, पण कार्यकर्ता जिवंत राहिला पाहिजे तर तो पक्ष जिवंत असतो. आणि म्हणून माझी भूमिका या सत्तामध्ये नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तीच राहिली आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा जवळपास मी 20 सभा त्या ठिकाणी घेतली. वार्डा वार्डात मी फिरलो, आमच्या ताई म्हणतात की महिनाभरापासून, महिनाभराच्या नाही 15 दिवसापूर्वी तर ताई तिकडे चंद्रपूर आपला दिल्लीलाच होत्या प्रतिभाताई. आणि त्यामुळं त्यांनी केला प्रयत्न, नाही केला असं नाही, त्यांनी मेहनत केली, मी पण मेहनत केली आणि दोघांनी मेहनत करून आलेला तो निकाल आहे. आणि माझा मतदारसंघ म्हणजे मालक कोणी ठरत नाही. कोणाच्याही मतदारसंघात, आता माझ्याही मतदारसंघात येऊन थोडासा जातीचा विषय काढून विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी जे काही केलं ते मी विसरून गेलो आणि आम्ही एकत्र आलो. मला खूप त्रास झाला त्याचा. समाजामध्ये गैरसमज निर्माण केला गेला की इथे कोणीही झालं तरी कुणबी समाजाचाच माणूस निवडून आला पाहिजेत विधानसभेत, असं म्हणून माझ्या मतदारसंघात मेळावा घेतला. पण लोकांनी, समाजाने अशा फालतू गोष्टीला विश्वास ठेवला नाही आणि फालतू गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि फालतू अशा चर्चेवर लोकांनी लक्ष देऊन मतदानही केलं नाही. त्यामुळे त्या ठिकाणी माझा विजय झाला. मला सगळ्या समाजाने मतदान केलं, त्यामध्ये कुणबी समाजाचा सुद्धा प्रचंड मोठा वाटा त्यामध्ये आहे. परंतु असाच समाज एखाद्या खासदारांनी एखाद्या आमदारांच्या मतदारसंघात जाऊन जातीय विष ओकणं म्हणजेच खासदार धानोरकर काय फक्त एका समाजाच्या भरोश्यावर आला असं समज करून घेणं हे चुकीचं आहे. पण या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की झालं गेलं गंगेला मिळून आपल्याला एकत्र येऊन पुढचा महापौर करावं लागेल, समज गैरसमज असेल ते काढावं लागेल आणि पक्षासाठी एकत्र येऊन लढावं लागेल. ही भूमिका आपल्याला आता पुढे नेऊन घेऊन जायची आहे, या मताचा मी आहे.
हो, आज बैठक आज आज
आपण आता बोलले की अफवा सातत्याने येत असता की तुम्ही पक्ष सोडून जाताय, तुम्ही केव्हा त्या यांचा उगम कोण करताय आपण आता बोलला.
नाही, धानोरकर पक्ष सोडून जाणार आहे अशी चर्चा त्या मतदारसंघात आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं म्हटलं का?
नाही नाही, आमच्याही संदर्भात अशा अफवा होतात, त्यांच्याही संदर्भात येत असतात. त्या अफवांना काही अर्थ नसतो. जर तसं असतं तर जीव ओतून आम्ही अंगावर घेऊन या निवडणुकामध्ये काम केलं नसतं. आम्ही भाजपाला फार होईल असं वातावरण निर्माण केलं असतं. पण आमची भूमिका गेली 20 वर्ष 25 वर्ष अनेक प्रलोभनं मला मिळाली, अनेक आश्वासनं दिली, अनेक जण माझ्या दरवाज्यात आले, पण मी माझ्या भूमिकेशी, माझ्या पक्षाशी मी प्रामाणिक इमानदार आहे. मी यापूर्वी स्टेटमेंट केलं की मी जहलात जाईन पण भाजपमध्ये जाणार नाही, ही माझी भूमिका आहे.
तर आपण आपली भूमिका स्पष्ट केली, पण खासदार मॅडम बद्दल आपण एक अफवा ज्या येतात आहे त्यांच्याबाबत येतात आहे
आज आज आज
नाही, तुम्ही अर्धवट ऐकून मला विचारताय असं मला वाटतं की मी असं म्हणालो की सगळ्यांच्याच संदर्भात अशा चर्चा अफवा येत असतात, परंतु कार्यकर्ता हा जो आहे तो आहे तिथेच राहतो.
ते काय?
त्या कार्यकर्त्याला दुःख होणार नाही, त्याच्यावर अन्याय होणार नाही, ही आपली सर्वांची जबाबदारी असते. त्यामुळं नेते येतील जातील, पण कार्यकर्ता जोपासतो तो खरा नेता असतो.
हो,
कार्यकर्ता पक्षाचा आत्मा असतो.
आज बैठक होणार होती, प्रदेशाध्यक्ष तुम्ही, खासदार धानोरकर आणि कुणाल चौधरी, त्या बैठकीचं काय झालं? होणार आहे की नाही होणार आहे?
नाही, मला अजून निरोप मिळाला नाही, पण आज बैठक होणार आहे, प्रदेशाध्यक्ष येणार आहे आणि यामध्ये मला वाटतं की चांगला मार्ग निघेल. अजूनही आमच्याकडे बहुमत कुठे आहे? आमच्याकडे 30च आहेत, 3 अपक्ष धरून. आम्हाला अजून 4ची आवश्यकता आहे. 4 लोक यायला तयार आहेत, आमच्याबरोबर जोडायला तयार आहेत. 4 नाही 8 लोक जोडायला तयार आहेत. त्यांच्याबरोबर बोलणी माझी प्रत्यक्ष सुरू आहे आणि ते पक्षाच्या किंवा आयडिओलॉजीशी सगळे मिसळणारे आहेत. ते भाजपकडे जाणारे कोणी नाहीत. 2 बंडखोर ते पण भाजपकडे जाणार नाही, ते काँग्रेसच्या अनेक वर्षापासून काम करतायत मला वाटतं. आणि वंचितचे 2 आहेत आणि उबाठाचे 6 लोक आहेत आणि 1 BSP आहे. ती सर्व मंडळी काँग्रेससोबत राहील असं त्यांनी आम्हाला विश्वास दिला आहे.
हो, प्रदेशाध्यक्ष आज नागपुरात येणार नाही अशी माहिती आहे, त्यांनी तशी माहिती दिली की येणार नाही. दुसरं, प्रदेशाध्यक्षांच्या सूत्राकडून असं कळतंय की जर हा वाद इथे मिटला नाही तर मग दिल्लीला जाईल, दिल्लीचे नेते सोडवतील चंद्रपूरमधला वाद.
नाही, तिथेपर्यंत जाण्याची गरज नाही. प्रदेश मला वाटतं की निरीक्षक पाठवून द्यावेत, सगळ्या नगरसेवकांना 1 to 1 विचारावं, एकेकाचे प्रत्यक्ष नगरसेवक काय म्हणणं आहे त्यांचं ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं कोणत्याही नेत्याचं न ऐकता, नेता काही पक्षाचा मालक नाही, कोणी जर स्वतःला मालक म्हणून मिरवत असेल तर कार्यकर्त्यांनी अशांचं थोबाड रंगवलं पाहिजे. तो मी असो की दुसरा असो, मालक कोणी असू शकत नाही. मालक पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना विचारलं पाहिजे, नगरसेवकांना विचारलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं तो निर्णय झाला पाहिजे. एकत्र त्यांना सगळ्यांना घेऊन जावं, विचारावं, चर्चा करावी, असं माझं मत आहे.
भाऊ, काल प्रतिभा धानोरकर असंही म्हणाले की जर माझ्या बाजूने निर्णय झाला नाही तर आम्ही सर्व सामूहिक राजीनामे देऊ. आणि तुम्ही
कोणीच राजीनामा देणार नाही. त्यांच्याबरोबर 3-4 नगरसेवक आहेत, तेही भाजपमधून आलेले काही नगरसेवक आहेत, जे घोटेकर आहेत. तिथे विधानसभेच्या निवडणूक लढलेल्या 90,000 मतं घेतलेल्या माणसाची तिकीट जबरदस्तीने कापून घोटेकर नावाच्या भाजपमधून आलेल्या नगरसेवकाला त्याच प्रभागात तिकीट दिली, त्याचा प्रभाग बदलवून. त्यावरही खूप शंका लोकांमध्ये आहे. त्यामुळं एक कुठेच नगरसेवक कोणाच राजीनामा द्यायचा प्रश्नच नाही, राजीनामा कोणीही द्यायला तयार नाही. या सगळ्या दबाव तंत्राचा वापर आहे. उद्या जर सोडले तर सगळे नगरसेवक माझ्याकडे येतील, मला पूर्ण विश्वास आहे, कारण माझ्या नेतृत्वामध्ये त्यांचा विश्वास आहे.
भाऊ, तुम्ही भाजपची बी टीम आहे. सुधीर मुनगंटीवार जो दावा करताय की आमचा महापौर बनेल, तो तुमच्याच शब्दामुळे करता, असं देखील धानोरकर यांनी तुमच्यावर गंभीर आरोप केला.
नाही, कोण बी टीम आहे कोण ए टीम आहे हे निवडणुकीच्या निकालामध्ये सिद्ध झालेलं आहे.
कोणाच्या विरुद्ध कोण बोलले, कोण आपला तोंड बंद करून शिवून ठेवले होते विरोधात बोलताना, हेही त्या चंद्रपुरातील जनता जाणते आहे. कोण कोणावर टीका केली, कोण कोणावर आरोप केला आणि विरोधी सत्ताधाऱ्यावर तुटून कोण पडला हे चंद्रपूर नव्हे महाराष्ट्र जाणतोय. त्यामुळे अशा फालतू गोष्टीकडे मी लक्ष देत नाही.
हो, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ब्रह्मपुरी तुमचा मतदारसंघ गडचिरोली येतो, त्यामुळे चंद्रपूरमध्ये तुम्ही हस्तक्षेप करू नका. जर तुम्हाला तिथं हस्तक्षेप करायचा, मला ब्रह्मपुरी येऊ द्या असं म्हणणं आहे.
माझी लोकसभेची उमेदवारी डिक्लेअर झाली होती. मी माझ्या मुलीसाठी लोकसभा मागितली होती. ते म्हणले की तुम्ही लढा, पण मला विधानसभा लढायची होती. लोकसभेचा क्षेत्र कोणाचं आहे, मी नेता आहे आणि जिल्ह्यात मी 25 वर्ष झाले काम करतोय. ज्यावेळेस धानोरकरांचा उदय नव्हता, ते पक्षात नव्हते, आत्ता तर 6 वर्षापूर्वी आलेत आणि त्यांनी म्हणायचा माझा लोकसभा आहे आणि त्यांनी हस्तक्षेप करू नये. मी जोपासलेल्या कार्यकर्त्याच्या भरोशावर पहिल्यांदा बाळू धानोरकर खासदार झाले, हे कधी विसरू नये. आज जे भाऊ पडले त्यांचे 25,000च मतं घेतले, डिपॉझिट गेली, त्यावरून समजून घ्यायला पाहिजे की जनतेचा कल कोणत्या बाजूला आहे.
ते असंही म्हणाले की जर का समजा पक्ष आमची दखल घेणार नाही तर आम्ही सामूहिक राजीनामा देऊ.
मी झालं ना, विचारलं ना, त्याचं उत्तर दिलं ना.
किशोर जोरगेवार म्हणतात, किशोर जोरगेवार 10 नगरसेवक संपर्कात आहे, भाजपच्या संपर्कात.
भाऊ, किशोर जोरगेवार म्हटले तुमचे 10 नगरसेवक आमच्या संपर्कात आहे असं किशोर जोरगेवार.
तो किशोर जोरगेवारचेच नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत, तो खोटं बोलतोय. कोणतेही काँग्रेसचे नगरसेवक त्यांच्या संपर्कात नाहीत, ही अफवा पसरवतोय. सर्व नगरसेवक आमचे सुरक्षित आहेत, आमच्याबरोबर आहेत.
वडेट्टीवारकडे 15 नगरसेवक आहे, 12 नगरसेवक हे धानोरकरकडे आहे. दोन्ही गटातले नगरसेवक हे भाजपच्या संपर्कात असल्याचे म्हणणं आहे, कारण की त्याला कोंडून ठेवल्यात नगरसेवकांना.
काही नाही, सगळ्यांचे फोन सुरू आहेत, सगळ्यांचे मोबाईल सुरू आहेत, माझ्याकडचे तरी सुरू आहेत. आता मला माहीत नाही त्या 12 नगरसेवकांचे आहेत की नाही, ते तुम्ही संपर्क करा.
भाऊ, आज जर बैठक झाली नाही, कारण की प्रदेशाध्यक्ष येणार नाही, तर मग पुढचं पाऊल काय असेल, कधी तोडगा निघेल? कारण की उद्या
निघेल ना तोडगा, निवडणुकीच्या पूर्वी तोडगा निघेल. महापौर काँग्रेसचा होईल, सगळे लोक काँग्रेसबरोबर येतील, काँग्रेस एकत्र राहील, हा मला विश्वास आहे.
काल काल Pratibha Dhanorkar असं बोलले की तुम्ही त्या 15 लोकांना जबरदस्ती रॅलीतनं उचलून नेलं.
तुमच्या समर्थकांनी रॅलीतून उचलून घेऊन गेले असं.
नाही, माझ्या कोणताही समर्थक रॅलीत गेला नाही. स्वतः खासदार रॅलीमध्ये जाऊन हात पकडून पकडून अर्ध्या रॅलीतून उचलून नेले, हे संपूर्ण शहरात माहीत आहे. मी कधी घरचा आलो नाही ना, माझा कार्यकर्ता कोणी गेला नाही. स्वेच्छेनं सगळी पत्रकार मंडळी बसून होती, त्यांच्या पुढे बॅगा घेऊन घेऊन चंद्रपूरचे लोक पत्रकार पूर्ण बसून होते, बॅगा घेऊन घेऊन स्वतःहून ती सगळे नगरसेवक आलेत की भाऊ आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि तुम्हीच इथे महापौर करू शकता, हा मला विश्वास आहे, तुमच्या मेहनतीचं हे फळ आहे, असं त्या नगरसेवकांनी सांगितलं.
भाऊ, त्यांचा हा देखील आरोप आहे की या वादाची सुरुवात Vijay Wadettiwar यांनी केलेली आहे, असं देखील ते तुम्हाला
नाही, वादाची सुरुवात कोणी केली म्हणण्यापेक्षा कोण काय म्हणू देत ते आरोप, वादाची सुरुवात कोणी झाली हे चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला ठाऊक आहे आणि त्यावर अधिक बोलण्याची गरज नाही.
हो, आज सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे आरक्षणाबाबत, ओबीसी आरक्षणाबाबत.
आज ओबीसी आरक्षणाचा निकाल जर झाला तर अनेक महापालिकेमध्ये ओबीसीचं आरक्षण कमी होईल. मग छाती बळवून घेणाऱ्यांना उद्या जनता जाब विचारेल की तुम्ही ओबीसीचं आरक्षण कमी का होऊ दिलात. फार सांगत होता की ओबीसीचा अन्याय करणारी काँग्रेस आहे, यांनी ओबीसीचं आरक्षण कमी केलं. ज्यावेळेस कोर्टाच्या आम्ही ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात ज्या निवडणुका लांबणीवर टाकल्या आणि कोर्टामध्ये याचिका होती, त्यावेळेस जसं 2022मध्ये 21-22मध्ये जिल्हा परिषदेच्या निवडून आलेल्या अनेक सदस्यांचं सदस्यत्व रद्द झालं, त्याचं खापरसुद्धा आमच्यावर फोडण्यात आलं. म्हणजे हे सगळं त्यांनी करायचं आणि खापर आमच्यावर फोडायचं. उद्याचा निकाल 22 तारखेचा निकाल, उद्या अनेक नगरसेवकांचे नगरसेवक पद जर अतिरिक्त ठरवून निघाले तर या पापाचे वाटेकरी हे आणि हे सगळं जे काही आहे याला जबाबदारी ही भारतीय जनता पक्षाची राहणार आहे आणि घोर फसवणूक ओबीसीची झाल्याचं ओबीसी बांधवांच्या लक्षात येईल असं मला वाटतं.
शिवसेना कुणाची याची पण सुनावणी आजपासून सुरू आहे.
राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही पक्ष.
शिवसेना राष्ट्रवादी कॉमन.
मला वाटतं की आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, निवडणुका आले की कोर्टामध्ये अंतिम सुनावणी सुरू होते आणि निवडणुका संपले की थंड बस्त्यात पडताय असा अनेकांचा लोकांचा समज आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टांच्याकडनं अपेक्षा आहेत आमच्या आणि कोर्टांना विनंती आहे की काय एकदाचा निर्णय घेऊन टाका, कुणाचा पक्ष आहे ते ठरवून टाका. पण आता तारीख पे तारीख जी झाली त्यामुळे लोकांमध्ये याही वेळेस काही निकाल लागेल अशा प्रकारची शंका लागणार नाही आणि हे पुढे तारीख जाईल अशी शंका आहे. शेवट सर्वोच्च न्यायालयाचा तो अधिकार आहे, तो निर्णय त्यांना घ्यायचा आहे, पण लवकरात लवकर निर्णय व्हावा ही जनतेची भावना आहे.
भाऊ, चंद्रपूरच्या कार्यकर्त्यांना भीती वाटते की धानोरकर जे पुढचा निर्णय घेतील, पुढचं पाऊल उचलतील, त्यामुळे भाजपचा फायदा होईल. या शंकेबद्दल तुम्हाला काय?
नाही ना, अजिबात काही भाजपचा फायदा होत नाही. माणसं येतात जातात, कार्यकर्ता आहे त्या ठिकाणी राहतो. मी सांगितलं यापूर्वीच, नेते काय आलेत, आता मी आलो दुसऱ्या पक्षातून, ते दुसऱ्या पक्षातून आले, ते आता आलेत. मी 25 वर्ष काम करतो आहे. मृतावत असलेल्या पक्षाला मी जिवंत केलं आहे, मेहनत केली, घाम गाळलं, सर्व केलं, बँक आणली. बँक कोणामुळे गेली भाजपच्या ताब्यात, याला जबाबदार कोण आहे? जनतेतली लोक, चंद्रपूर जिल्ह्यातील जनता हे सगळं बघत आहे ना, त्यांना माहीत आहे कोणाशी कोण हातमिळवणी करून बँक घालवली. त्यामुळे मला त्यावर अधिक वाद वाढवायचा नाही आहे. पण कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता आहे तिथेच आहे. कोणी राजीनाम्याचा वगैरे कार्यकर्त्यांच्या डोक्यात अजिबात विश्वास होऊ शकत नाही. आता हे जर मी निवडणुका जिंकलोच म्हणतायत तर त्यांनी ज्या आपल्या समर्थकांना उमेदवारी दिली ते सर्व समर्थक का पडलेत निवडणुकीत?
सर्व समर्थक पडलेत आणि त्यामुळे फटका बसला पक्षाला. ते का निवडून येऊ शकले नाहीत की जनतेमध्ये त्यांचा काय विश्वास आहे की नाही, हाही प्रश्न जनता विचारते.
भाऊ, सत्तेच्या उंबरठ्यावर चंद्रपूरमध्ये पोहोचले असताना दोन नेत्यांच्या वादात सत्ता तर हातची जाणार नाही ना, अशी भीती एक निर्माण झाली आहे कार्यकर्त्यांना.
नाही नाही, सत्ता वगैरे काही जात नाही. हे वाद छोटासा वाद आहे, हा वादावर पडदा टाकला जाईल आणि आम्ही टाकू.
मुंबईतल्या सत्ता स्थापनेमध्ये शिंदेंनी महापौर पद मागितलं असं अजूनही तोडगा निघालेला नाही, काय वाटतं?
भाऊ, अशी पण माहिती आहे की शिंदे काल रात्री दिल्लीला जाऊन काही भाजप नेत्यांना भेटून आलेले आहेत, या सगळ्या संदर्भात.
नाही, असं आहे, ते मुंबईची सत्ता 25 वर्ष सेनेच्या हातात होती. तेथील अनेक नगरसेवकांना वाटतं की भाजपाचा महापौर झाला तर आमचं भविष्य अंधकारमय आहे, असं त्या नगरसेवकांचा समज आहे, अशी माहिती आमच्याकडे आहे. आणि त्यामुळं कदाचित शिंदे सेनेला वाटत असेल की उद्या महापौर भाजपचा होऊ नये, आमचा व्हावा, अशी त्यांची इच्छा असेल आणि त्या इच्छेसाठी कदाचित शिंदे साहेब दिल्लीला गेले असतील.